नमस्कार मंडळी, आपले सर्वांचे स्वागत आहे माझ्या Suvarna R K homemaker या यूट्यूब चॅनलमध्ये. मी तुम्हाला आज बनवून दाखवणार आहे कुकरमध्ये झटपट अशी होणारी मस्त अशी चमचमीत पावभाजी. चला तर मग बनवायला घेऊया. मी इथं गाजर, बटाटा, टोमॅटो, दोन कांदे आणि शिमला मिर्च आणि फ्रेश मटार घेतले आहेत. प्रथम मटार मी सोलून घेतले आहेत. नंतर मी बटाट्याची साल काढून घेतली आहे अशा पद्धतीने. अशा पद्धतीने गाजरची पण वरची साल काढून घ्या. नंतर मी टोमॅटोची मिक्सरमध्ये मिक्सर जारमध्ये मी वाटून घेतली आहेत. अशा पद्धतीने मी प्युरी करून घेतली आहे. नंतर शिमला मिर्च बारीक कट करून घेतली आहे. नंतर कांदा मी अशा पद्धतीने कट करून घेतला आहे. कांद्याची वरची साल काढून घ्यायची आणि स्वच्छ धुवून घ्यायचा कांदा. आणि बारीक कट करून घ्या अशा प्रकारे. हे पहा, अशा पद्धतीने मी पावभाजीची सर्व पूर्वतयारी करून घेतली आहे. आता फोडणी करूया. मी तर कुकरमध्ये बटर टाकलं आहे. नंतर मी त्यामध्ये मी कांदा टाकला आहे बारीक कट केलेला. आपण जिरे पण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. फोडणीमध्ये प्रथम चांगला कां कांदा लालसर होईपर्यंत परतून घेतला आहे. नंतर त्यामध्ये मी अद्रक लसूणची पेस्ट टाकली आहे. चांगलं परतून घ्या. नंतर मी त्यामध्ये बारीक कट केलेली शिमला मिर शिमला मिरची आणि एक वाटी मी फ्रेश मटार टाकले आहेत.
दोन मिनिट परतून घ्या. नंतर मी टोमॅटोची प्युरी टाकली आहे. पाच मिनटं चांगली परतून घ्या. थोडीशी कोथिंबीर टाकली आहे मध्ये, पावभाजीला मस्त अशी चव येते. नंतर मी दोन चम्मच मी पावभाजी मसाला, अर्धा चम्मच लाल तिखट आणि अर्धा चम्मच हळद टाकली आहे. चांगलं परतून घ्या. थोडंसं मी बटर टाकलं आहे. नंतर बटाटा आणि गाजर टाकला आहे. आपण याच्यामध्ये फ्लावर पण टाकू शकतो आणि बीट पण टाकू शकतो आपल्या आवडीनुसार. नंतर मी एक ग्लास पाणी टाकलं आहे. थोडंसं बटर टाकून चवीनुसार मीठ टाकलं आहे आणि वरतून भरपूर सारी कोथिंबीर टाकली आहे. कुकरच्या चार शिट्ट्या करून घेतल्या आहेत. हे पहा, शिट्ट्या झाल्यानंतर वाफ गेल्यानंतर हे पहा बटाटा शिजला गेला आहे. आता स्मॅशरने अशा पद्धतीने स्मॅश करून घ्या. हे पहा, अशा पद्धतीने भाजी घट्ट झालेली आहे. त्यामध्ये थोडंसं पाणी टाकून पाच मिनटं शिजवून घ्या. थोडीशी कोथिंबीर टाका आणि बटर टाका. हे पहा, मस्त अशी भाजी शिजली गेली आहे. नंतर मी पाव भाजून घेतले आहेत. तव्यावरती थोडंसं लाल तिखट बटर टाकून, लाल तिखट टाकून, कोथिंबीर टाकून मी अशा पद्धतीने पाव भाजले आहेत. हे पहा, मस्त अशी तयार आहे पावभाजी. एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. व्हिडिओ आवडला तर माझ्या चॅनलला
लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.
Video पूर्ण पाहिल्याबद्दल धन्यवाद.
एकदा नक्की ट्राय करा, खूप सोपी पद्धत आहे. चला तर मग पटकन सबस्क्राईब करा.